नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. <laughs> सगळे बघून म्हणा तर गाडीतनं ब्लॉग स्टार्ट करतोय भाई. तर गाडीतनं स्टार्ट करण्याचं कारण असं की काल रात्री पण आपण स्टार्ट केला होता ब्लॉग. काल रात्री पण आपण इंट्रो दिला, विचार केला की आजपासून ब्लॉग करणार, पण ना ते मन होत नाही आहे गाईज. काय कळत नाही आहे मला की असं ना इच्छा होते ब्लॉग करायची, पण जेव्हा पण आपण कॅमेरा उचलतो ना, असं वाटतं की यार नाही यार, टाइम सफिशियंट टाइम नाही की प्रत्येक वेळी काय होतं की कॉल्स, मग ते वेगळ्या वेगळ्या लोकांशी भेटणं, बोलणं, जे बिझनेस किंवा आपले जे काही कामं आहेत त्या संदर्भात वगैरे बऱ्याचशा वेळा असं होतं ना की ते सगळं कॅमेरा वगैरे होल्ड करणं किंवा कॅमेऱ्यात बघून किंवा कॅमेऱ्यासोबत शूट करणं ना पॉसिबल होत नाही. I know करू शकतो, प्रत्येक माणूस सगळ्या गोष्टी करू शकतो. मी जर तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही पण करा, तर मी सुद्धा करू शकतो ती गोष्ट. त्याशिवाय मी तुम्हाला सांगत तर नाही आहे. पण काय होतं माहिती आहे, कुठे कुठे माणूस थकल्यानंतर थोडासा आळसपणा पण करतो. आता ॲक्च्युली विषय असा झाला आहे की आपण म्हणतो रोज की आपण करणार आहोत शॉर्ट्स व्लॉग, शॉर्ट्स व्लॉग, म्हणजे आपले मिनी व्लॉग्स वगैरे, बट ते पॉसिबल होत नाही की तेवढं शूट करणं वगैरे. तरी आपण प्रयत्न करू, जे काय जसं जमेल, जेवढे दिवस जमेल. आज नाही शूट केलं, उद्या केलं तर उद्याचं टाकलं, परवा केलं तर परवाचं टाकलं, त्यानंतर 2 दिवस नाही टाकलं तर नाही टाकलं. पण पण आत्ता तरी सध्या मला कन्सिस्टन्सी ठेवणं तेवढं म्हणजे वाटत नाही की जमेल मला. कारण काय आहे माहिती आहे, तो टाईमच असा चाललाय ना आता एकदम असा की मी सध्या जास्तीत जास्त बिझनेसवरती फोकस करतो. ॲक्च्युली काय आहे माहिती आहे, जो आपला बिझनेस आहे त्याला आपण हातातनं घालवू शकत नाही. ह्या सगळ्याच्या म्हणजे ह्या सगळ्याच्या मागे हे सगळं घेऊन आपण तो करायचा आहे, हे तर मला मान्य आहे. पण थोडासा बिझनेसवरती इफेक्ट पडतो ह्या सगळ्यामुळे की <clears throat> जर आता एडिटिंगला वगैरे टाईम जो आपण देतोय तो आपला बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व्ह होतो. जर आपण हे सगळं थांबवलं तर, थांबवलं म्हणजे काय, जर याच्यात थोडासा ब्रेक घेतला तर, किंवा समजा टाईम नसेल आणि जर मी बिझनेसचा टाईम जर ह्याला दिला तर काय होतं की जो हा टाईम आहे तो ॲक्च्युली सध्या तरी मला असं वाटतंय की वेस्ट जातोय असं. ठीक आहे, सो मी आता प्रयत्न करेन. तरी पण आज मी मनापासून म्हटलं काय की आजपासून आपण ब्लॉगिंग करायचं, जे काय जमेल तेवढं करूया. तर आता आपण ब्लॉग करतोय आणि आता आपण निघालो आहोत कुठे माहिती, आपल्या खणीवरती जायला. आता ॲक्च्युली मी फ्री आहे, माइंड माझं थोडंसं फ्री होतं म्हणून ब्लॉग सुरू केला. तर खणीवरती अशा कारणाने जातोय आपण, आपली आता बोलेरो घेऊन जातोय बघा जुनीवाली. आणि अशा कारणाने जातोय आपण की आपल्या खणीवरती थोडासा एक छोटासा इश्यू आहे काहीतरी, तो सॉल्व्ह करायला जायचा. सॉल्व्ह म्हणजे काय, तो बघायला जायचा आहे आपल्याला की नक्की काय मॅटर आहे तो. आपण पण नवीन आहोत ना त्या धंद्यात, त्यामुळे आपल्याला काही गोष्टी असे समजायला पाहिजेत. आपण तिथे समोर आपल्याला समजले तर आपण पुढे चालवू शकतो. सगळ्या गोष्टी आपला मॅनेजर किंवा आपले जे कामगार असतील ते टॅकल करतील तर त्यात अर्थ नाही की आपला बिझनेस आपण सांभाळतोय असं. तर आपला बिझनेस जो आहे त्याबद्दल आपल्याला काहीतरी माहिती पाहिजे. त्यासाठी आपण थोडंफार काहीतरी त्यातलं शिकलं तर आपण पुढे चालवू शकणार तो बिझनेस. नाही तर दुसऱ्यावरती अवलंबून राहून आपण बिझनेस, प्रत्येक बिझनेस, कोणताच बिझनेस असो, दुसऱ्यावरती अवलंबून राहून चालू शकत नाही. तर त्यासाठी म्हटलं आपण तिथे स्वतः पर्सनली जाऊन बघूया की आता हा ओरसमधला रस्ता बघा. आपण ओरस जिल्हा परिषदला वगैरे जिथे जातो तिथेचा हा रस्ता बघा भाई, काय रस्ता झालाय सिरियसली. एवढे सगळे सरकारी ऑफिसेस आहेत. काही न्यूज चॅनलवरती म्हणजे जे आपले मग कोकणी मराठी आपले न्यूज चॅनल आहे त्याच्यावरती दाखवलेलं सुद्धा गेलेलं आहे की रस्ता असा झाला वगैरे. पण एवढे सगळे सरकारी इथे ऑफिस आहेत त्यांना सुद्धा हा रोड म्हणजे कनेक्ट, त्यांनाच हा मेनली रोड कनेक्ट करतो. तर त्या सगळ्या ऑफिसेसला जायचा रोड आणि असा तो सुद्धा not acceptable भाई. I know पावसाळा आहे वगैरे, पण रोड एवढा खराब नाही असला पाहिजे. थोडाफार त्यांनी नीट नीटका केला पाहिजे यार कधीतरी थोडाफार त्याच्यात आणून. हे बघा, छोटा जरी खड्डा असला ना बारीकसा, तरी त्याच्यात सुद्धा ना गाडी आपली ना थोडासा आवाज करते. कारण ॲक्च्युली काय झालंय की तो डॅशबोर्ड आपण जो खोलला होता गाडीच्या पेंटिंगच्या टाइमला, जे पॅनल आपण चेंज केले त्या टाइमला, तर त्या पॅनल त्यांनी नीट टाईट नाही केले यार, त्यामुळे क्लिपमध्ये नीट टाईट नाही केले. त्यामुळे ते कसं झालंय माहिती आहे की थोडासा हल्ली गाडी, थोडाशी जरी छोट्याशा खड्ड्यात जरी गेली तरी आवाज येतोय. तर आता आपण बरोबर पोचलो आहोत ओरस, I think जिल्हा परिषद ऑफिसच आहे हे. तर काहीतरी कोणतं तरी ऑफिस आहे तिथे आलोय. आता आपल्याला इकडनं अजून जायला पाऊण तास लागेल I think. पाऊण तास म्हणजे 35 ते 40 मिनिटं आपल्या खणीपर्यंत जायला. 35 ते 40 मिनिटं. कधी कधी कंटाळा येतो यार, एक एक तास जायला ना वैताग येतो ॲक्च्युली. हा भाई, गाड्या पण भरपूर आहेत, तर कधी कधी जायला सुद्धा वैताग येतो. पण काय होतं की कामानिमित्ताने जावं लागतंच.
देता कोई ना बहाना, कभी कभी मेरे, कभी कभी तेरे पल पल जी।
ओ शहर में कराऊं तने छात तार कार की, शहर मेरे चर्चा से पूरी तेरे यार की, बिल्ली तेरी आंख में।
अरे मी म्हणतो ह्याच रोडने गाड्या काय येत आहेत, तो रोड बंद आहे बघा काहीच. हा रिक्षावाला पण भाई बघा उलटा येतोय. तर तो रोड ॲक्च्युली जो आपला जायचा आहे ना तो तो बंद आहे, तो बघा दिसला का? ओके, तर तो रोड बंद आहे, त्यामुळे आपण आपल्या समोरनच समोरच्या लेनमधूनच गाड्या सगळ्या येत होत्या. मी तर म्हणतोय की असं काय होतं की एक माणूस चुकेल, दोन माणूस चुकतील, तीन माणूस चुकतील, सगळेच का चुकतायत एवढे? तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्न आला असणार की भाई प्रसादने खण कधी घेतली? ते आपले मिनी ब्लॉग्स फॉलो करत असतील त्यांना तर माहिती असेल आपण घेतली वगैरे ते सगळं खण वगैरे. हे ॲक्च्युली आपलं प्लॅनिंग चाललं होतं 2-3 महिन्यापासून, I think जून जुलैपासून, जून जुलै नाही, जून नाही, जूनपासून चालू होतं. जुलैमध्ये आपण साईन केले पेपर्स वगैरे, त्यानंतर मग आपलं अमाऊंट वगैरे सगळी आपण देऊन आपण ती घेतली खण. त्यानंतर आपण स्टार्ट केली बरोबर सप्टेंबरमध्ये. हो सप्टेंबर, आता जस्ट 7 तारीखला एक महिना झाला आहे खण स्टार्ट करून. पण त्या एक महिन्यामध्ये असं आहे ना की थोडे उतार चढाव होते यार, म्हणजे आपण त्या गोष्टीत नवीन आहोत ना, त्यामुळे भरपूर सारे उतार चढाव होते, भरपूर सारे. म्हणजे जसं की कामगार टिकण्याबद्दल, कामगार तर मिळतात पण कामगार ते कोणते कामगार टिकतायत कोणते नाही टिकत आहेत, मग नवीन गँग आणा, नवीन माणसं शोधा, नवीन मग काहीतरी मशीन्सला वगैरे नवीन कामं करावी लागली, मशीन्सला वगैरे नवीन मग पार्ट्स घालावे लागले, हे सगळं भरपूर चालू होतं. नवीन धंदा आहे म्हटल्यावर, आपण नवीन आहोत म्हटल्यावर त्यात काही ना काहीतरी आपल्याला खर्च तर करावाच लागणार, ते तर सगळं आहेच. त्यामुळे आपलं थोडंसं हे सगळं हेक्टिक चाललं होतं लाईफ. आता आपण थोडंसं ट्रॅकवरती येऊ असं मला वाटतंय, अजून तर नाही आलोय, <laughs> खरंच सांगतोय अजून आलो नाही आहे आपण. सगळं एकदम जेव्हा सुरळीत चालेल खणीचं ना तेव्हा मी तुम्हाला सांगेन नक्कीच. पण आत्ता एवढ्यात तरी आपण पूर्णपणे स्टार्ट आहे, आपल्या स्वतःच्याच गाड्या भरतोय सध्या तरी. अजून आपण इन्व्हाइट करतोय, इन्व्हाइट म्हणजे काय बाहेरच्या गाड्या बोलवतोय, बघू एखाद दुसरी बाहेरची गाडी येते भरायला सुती सुद्धा. आणि अजून सुद्धा लवकरात लवकर थोड्या लोकांच्या बाहेरच्या गाड्या येतील, तर त्या बघूया कसं काय होतंय ते, आपल्याला काय काय जमतंय ते, केवढ्या गाड्या आपण बाहेरच्या भरतोय का किती आपल्या गाड्या कुठे भरतोय, म्हणजे किती भरतोय. तसं तर ॲक्च्युली आपल्या 4 गाड्या तुम्हाला तर सगळ्यांना माहिती असेल, तर त्या 4 गाड्या आपण चार मधल्या दोन गाड्या आपल्या खणीवरती ठेवायचं प्लॅनिंग आहे आणि बाकीच्या आपल्या खणीवरती बाहेरच्या गाड्या भरायच्या आणि उरलेल्या ज्या दोन गाड्या आहेत आपल्या, त्या दोन वेगवेगळ्या खणींवरती लावायच्या, असं आपला प्लॅनिंग आहे. दोन म्हणा किंवा एक वेगळी खणीवरती असं लावायचं, असं आपलं प्लॅनिंग आहे. बघूया काय होतंय ते. त्याच्या मागे दुसरा माइंडसेट आहे, त्याच्या मागे दुसरा प्लॅन आहे की असं का करण्याचा, तो ते सगळं सांगण्यासारखं नाही, ते सोडा. म्हणजे सांगण्यासारखं म्हणजे इम्पॉर्टंट नाही आहे तसं काय सांगण्यासारखं. तर आता आपल्याला ज्या कामासाठी जायचं आहे तिथे, तर त्यासाठी आपण चाललो आहे. आणि तिथे माहिती आहे कसं आहे माहिती आहे, उन्हात तिथे थांबावं लागतं ना, त्यामुळे ही जी चेहऱ्याची तुम्हाला स्किन टोन दिसते, बाकीचा हात बीत चला ठीक आहे, कारण आपण फुल स्लीव आता शर्ट घालतो खणीवरती जाताना, पण ही जी स्किन टोन आणि हे बघा चेस्टवरती बघा तुम्ही किती व्हाईट एकदम, म्हणजे आपली स्किन किती गोरी, थोडीशी थोडी तरी, <laughs> भरपूर नाही म्हणत आहे, थोडीशी तरी गोरी आहे, ॲटलिस्ट थोडी तरी गोरी आहे. तर तेवढी गोरी आहे ना, तेवढी गोरी होती. आणि आता हा जो व्ही शेप आहे ना, मध्ये आपण जे बटन उघडं ठेवतो त्याच्यात जे गरम जावं म्हणजे गरमी किंवा ऊन लागून जे आता काळं पडलंय ना, त्याने तुम्ही समजू शकता की तिथे किती ऊन लागतं आणि तिथे किती करपायला होतंय ते. तर धंद्यासोबत आपल्याला हे सगळं सुद्धा सहन करावं लागतं. वायफळ आता पहिल्यासारखे ब्लॉग्स होणार नाही आहेत, चांगले नीटनेटके तुम्हाला आवडण्यासारखे ब्लॉग्स होणार, ज्यात मेहनत भरपूर कमी असणार. मेहनत म्हणजे काय, शक्यतो जास्तीत जास्त रॉ येतील, एडिटिंग खूप कमी करावी लागेल असं मी प्लॅन करतोय. बघूया काय होतंय ते. तर ते आपल्याला खणीबद्दल सुद्धा आपल्याला मेहनत घ्यावी लागणार, त्यासाठी आपण हे सगळं पर्सनली जातोय. आणि हे बघा, बरोबर आता आपण पोचलो आहोत सुकळवाड. I think सुकळवाडीकडनं अजून 1-2 किलोमीटर असेल. आता आपण थांबलोय कट्ट्याच्या पंपावरती डिझेल भरायला. बघा इथे गाडीचा लॅम्प लागला, पूर्णपणे रिकामी झाली होती टाकी, त्यामुळे इथे डिझेल भरायला थांबलो. एरवी आपण ना येतानाच डिझेल भरतो, आज आपण जाताना भरतो, कारण गाडीत अजिबात डिझेल नव्हतं. आणि एक तुमच्यापैकी ना बऱ्याच जणांचा प्रश्न असणार की तुम्ही चौक्यात जर खण आहे तर मग ओरस मार्गे का जातात? तर भावांनो आणि बहिणींनो, तर आपली खण आहे बरोबर माहिती आहे की ती चौक्यातनं 5 किलोमीटर ओरस साईडला, म्हणजे आमडोसमध्ये येते, आमडोस या गावात. तर त्यामुळे ओरस, आता ओरसचा रस्ता तरी खूप बेटर आहे चौक्याच्या रस्त्यापेक्षा. चौक्याच्या म्हणजे जो धामापूरमध्ये वगैरे रस्त्याची जी कंडिशन आहे त्यापेक्षा ओरसचा रस्ता खूप बेटर आहे. आपण नॉर्मली तेवढ्याच टाईममध्ये पोहोचतो तिकडनं, कुठनं, धामापूरमधनं, कारण तिकडचा रस्ता सुद्धा असा कंडिशन आहे ना की तुम्ही जाणार नाही, जर तुम्ही इकडचे लोकल असाल तुम्हाला माहिती असेल. आणि इकडच्या रस्त्याने खूप बेटर आहे, गाडीची वाट लागत नाही. आपले डंपर सुद्धा आपण इकडनंच बोलवतो. आणि इकडनं फक्त I think ना 7, 8, 9, 9 किलोमीटर एक्स्ट्रा पडतं आपल्या तिकडनं. 9 नव्हे, सॉरी, 7 किलोमीटर, 7 किलोमीटर फक्त एक्स्ट्रा पडतं. मी काउंट केलेलं आहे, मला माहिती आहे. परफेक्ट 7 किलोमीटर एक्स्ट्रा पडतं. तिकडनं आपण आपल्या खणीवरती गेलो तर 34 किलोमीटर्स, आणि इकडनं जर आपण आपल्या खणीवरती गेलो तर 30 नाही, 41 किलोमीटर्स.
आता खणीवरचं काम संपवून आता आपण आलोय बघा चौक्यात. आता आपण चौक्यातून जातोय धामापूर मार्गे. तर हा जो रस्ता बघतोय हा गेला आंबेरीला, म्हणजे जिकडे आंबेरीतल्या खणी आहेत ना, मेन चौक्यातल्या खणी म्हणतात त्या इकडे. आणि हे बघा या सगळ्या गाड्या वगैरे अशा भरून बाहेर पडल्यात बघा. आणि ही जी दिसते गाडी ही भरायला चालली वगैरे असं. आणि हा चौक्याचा पेट्रोल पंप. तर आपण पण यापूर्वी ना चौक्यातच गाड्या भरत होतो. आत्ताच आपण चौक्याच्या बाहेर म्हणजे तिकडे आंबडोसला आपली खण झाली तेव्हापासून भरायला लागलो. आणि बाकीच्या दोन गाड्या आपल्या इकडे चौक्यातच भरतायत. जसं की आपले अजून एक खणवाले आहेत ज्यांच्याकडे आपण पहिल्यापासून भरतोय, त्यांच्याकडे आपली एक गाडी दोन गाड्या भरतायत. आणि आपल्या दोन गाड्या ज्या अजून उरलेल्या ज्या दोन गाड्या आहेत त्या दोन गाड्या आपण दुसरीकडे म्हणजे आपल्या खणीवरती भरतोय. कधी जर समजा डिझायनिंगचा पाहिजे तर ते दुसऱ्या खणीवरती डिझायनिंगचा भरतो. असं म्हणजे दोन गाड्या आपण बाहेर भरतो, दोन गाड्या आपण आपल्या खणीवरती भरतो. तर आता आपण चौक्यातनं जाण्याचं कारण म्हणजे असं की आपण आलो त्या रस्त्याने पण जाऊ शकतो, पण ॲक्च्युली विषय असा झाला की तुम्हाला पण दाखवूया म्हटलं आपण चौक्यातनं कसं जातो, म्हणजे चौक्यातनं किती अंतर आहे वगैरे ते. तसं काय आपण फिरायचं ब्लॉग करत तर नाही आहोत, पण तरी पण म्हटलं चला मला पण थोडासा कळेल, अपडेट भेटेल की इकडचा रस्ता सुधारण झाला की नाही, सुधार झाला की नाही या रस्त्यात तो. तर आपण आता बऱ्याच दिवसानंतर या रस्त्याने जातोय. तर मला वाटतं I think आपण ह्या रस्त्याने एक 20 दिवसापूर्वी आलो होतो वाटतं. हो, 20 दिवस म्हणजे बरेच झाले. 20 दिवसात काय पण बदलू शकते, एका रात्रीत बदलतात रस्ते, तर 20 दिवसात सुद्धा बदलू शकतात. तर आता जो रस्ता सुरू होणार आहे तो बघा कासार टक्क्याचा उतार, मेन उतार जो कासार टक्क्याचा आहे ना तो आता इथून पुढे सुरू होणार आहे बरोबर. आता आपण बघा इकडनं सुरू होतो उतार. हे बघा आता हा डंपर थांबला, याच्या पुढे आलो की आपण उतार सुरू बघा. हा खणीवरती गेलो ना की तोंड मात्र ना भरपूर सुकतं भाई, तोंड एवढं सुकतं ना. आता बघा होट असे परत परत असे करावे लागते. पाणी पण मी किती संपवलं माहिती आहे. एक सेकंड, गाडी आली, गाडी आली. बस पण आली समोरून आणि हा JCB पण चालत होता. पाणी बघा, हे बघा अख्खी बॉटल घेतली होती मी इकडे खणीवरती येताना, आता पूर्ण अर्ध्यापेक्षा जास्त खाली गेली आहे बॉटल. एवढं आपण पाणी पिलंय. पाणी भरपूर लागतं यार, इकडे आलं ना की सोस लागतो, काय कळत नाही, डोक्यातनं पाणी असं वाफांसोबत निघून जातं की काय, पण सगळं ना असं ताण लागत राहते, तोंड होट सफेद पडतात, होट सफेद पडतात भाई, होट सफेद सुकतात एवढे माहिती, होट पूर्णपणे सफेद पडतात खणीवर गेलं की. ह्या कंडिशनमुळे आपण येत नव्हतो. ही जी कंडिशन आहे ना, आता तरी चला ऊन पडलंय त्यामुळे माती थोडीशी आली आहे खड्ड्यांमध्ये वगैरे, पाऊस असला की तर पूर्णपणे धुवूनच जातं, त्यामुळे गाड्या चालवायलाच नको इकडे असे. आता गाडी बघा 8च्या स्पीडला आपली फर्स्ट गिअरमध्ये, ऑटोमॅटिक स्टेअरिंग वगैरे सगळं फिरतंय बघा.
बघा, हा गिअर आपण सोडलेला आहे, क्लचवरचा पाय काढला आहे, ॲक्सिलेटरवरती पण पाय नाही, नुसतं ठेवलेलं आहे. गाडी ऑटोमॅटिक चालते, किती हलते काय हलते तुम्ही बघताय. ही कंडिशन आहे इकडनं, त्यामुळे तिकडनं जे गाड्या येतात आपल्याला ओरस साईडने ते बरं पडतं. इकडे आता मी कधीपासून फर्स्ट सेकंड थर्ड तीनच गेरात चाललोय. धामापूरचा उतार जेव्हापासून उतरलोय ना तेव्हापासून मला हाच असाच रस्ता भेटतोय. आता ह्याच्या पुढे अजून आहे, त्यामुळे आपणही इकडनं येत नाही, आपल्या गाड्याही इकडनं येत नाहीत. एक गाडी आपली फक्त येते ती म्हणजे कारण ड्रायव्हर आपल्या साहेब आहेत, त्यांचं जे घर आहे ते इथेच आहे पुढे. आता या थोड्याशा हे जे ब्रिज लागतं ना नेहरूपारचं, ते काढल्यानंतर तुम्हाला आता दाखवतो आपली गाडी कुठे उभी असते एक डंपर ती. तर त्यांचं घर इथे असल्यामुळे त्यांच्यामुळे ती गाडी इकडनं ह्या रस्त्याने एक गाडी मात्र जाते. <clears throat> बाकी सगळ्या आपल्या तिन्ही गाड्या त्या साईडनं हायवेने ओरस मार्गे जातात. हा बघा आपला इथे आहे उभा डंपर. दिसला? काय दृश्य दिसतं आता बघ, दोन एका फ्रेम मध्ये दिसतं, दोघंही सेम दिसतात की नाही बघ. जाडीला आणि तोंडाला एकसारखे दिसताय दोघे. ए, हट.
नको रे सिम्बा.
शी, लाळ उडवला ना सगळी.
उडवला.
हाव रे, चल.
हातात काठी हो, चल. आक्रमण.
हा काय म्हण.
अरे घरी.
तेव्हा तुम्ही लावला.
जमणार नाही.
अरे भयंकर, तो थुकी काय अशी सापारकी थुकतो काय थू करून? हे काय आहे? सापारकी थुकी थुकतो काय?
जागा जागा मुतता, हगणार नाही मार खूप खाणार. लोकांच्या अंगात जातं.
म्हणतो मालिक, म्हणतो मालिक मेरे को लेके गए मालिक. तो खुश झाला आता, भोकत नाही पण आता रोज आला की कसा इकडे तिकडे नाचत होतो.
बसून दे, थांब.
आज आज
पुढे.
ॲनिमल क्रुएल्टी हा, लोक हे करणार, कमेंट मारणार.
नाही नाही, तो आज खुश झाला बघ, म्हणतो मैं भोके काही नाही, मालिक ने घुमाया.
मुरडत मुरडत उतार.
हो बाय, एक म्हणता डोंगर उतारलं.
ए, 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 अरे अरे.
आता परत वर जाता का बघ, चल वर. ये.
वर घेऊन जा, वर घ्यावा.
ये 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 ये.
नाही म्हणता, नको म्हणता, नको.
सिम्बा चल. चल, चल, चल.
जबरदस्ती जातो, जबरदस्ती. बस बस बस.
जीत आहे, चल चल, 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 चल.
नाही.
चल वर चल.
अरे नको रे, पाय यावेत, पाय यावेत रे. तर भाई, आजचा असा दिवस होता आपला पूर्णपणे एकदम दमलो. आता दुपारी खणीवर वगैरे जाऊन आलो आणि त्यानंतर आणि हा बघ, हा सुद्धा काढताय. तर आता सिम्बाला वगैरे फिरवतो ते कसं बघितलं तर सिम्बा आपला वर ना जिन्यावरनं वर चढायला घाबरतो, टेरेसवरती जायला वगैरे. सो फायनली असा होता आजचा आपला दिवस. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.